श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचे तत्त्वज्ञान आणि त्यांचे महत्त्व. स्वामी समर्थ हे केवळ एक थोर संत नव्हे, तर ते एक महान जीवन पद्धतीचे मार्गदर्शक होते. त्यांचे "भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे" हे ब्रीदवाक्य आजही करोडो लोकांसाठी जगण्याचे सामर्थ्य बनले आहे. स्वामी समर्थांचे तत्त्वज्ञान. स्वामींच्या तत्त्वज्ञानाचा पाया निर्भयता आणि कर्म हा आहे. त्यांनी कधीही केवळ कर्मकांडाला महत्त्व दिले नाही, तर शुद्ध हेतूने केलेले कार्य आणि ईश्वरावरील अतूट श्रद्धा त्यांचा पुरस्कार केला. अद्वैत भावना, सर्व प्राणीमात्रांमध्ये एकाच ईश्वराचा अंश आहे ही जाणीव ठेवणे. शरणागती, जेव्हा आपण आपले अहंकार सोडून पूर्णपणे ईश्वराला शरण जातो, तेव्हा ईश्वर आपल्याला कर्माची जबाबदारी देतो. आव्हानांच्या वेळी शांत राहण्याचे उपाय. आजच्या धावपळीत युगात आव्हाने आली की आपण विचलित होतो. स्वामींच्या शिकवणीनुसार खालील गोष्टी कराव्यात. मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्याचे स्मरण. संकटाच्या काळात स्वतःला सांगा की तुम्ही एकटे नाही आहात, स्वामींचे आशीर्वाद तुमच्यासोबत आहेत. साक्षीभाव, परिस्थितीकडे तटस्थपणे पाहण्याचा प्रयत्न करा. हे संकट तात्पुरते आहे आणि ते निघून जाणार आहे, ही जीवन शांतता देते. नामस्मरण, मनात गोंधळ असेल तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. त्यामुळे मनाची एकाग्रता वाढते आणि नकारात्मक विचार दूर होतात. धैर्य आणि विश्वा विश आत्मविश्वास कसा वाढवावा? धैर्य हे बाहेरून येत नाही, तर ते आतून जागृत करावे लागते. भीतीचा त्याग. स्वामींनी वारंवार सांगितले की भीती हाच माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. भिऊ नकोस हे शब्द आत्मविश्वासाचे बीज आहेत. सत्कर्तृत्व, आत्मविश्वास आणि देवाची लेकरे आहोत यामुळे आपल्यात अफाट शक्ती आहे, हा विचार मनात रुजवा. नियमित ध्यान, दररोज काही वेळ शांत बसून स्वतःच्या आत्म्याशी संवाद साधल्यास मानसिक बळ वाढते. प्रेरणादायी कथा आणि उदाहरणे. स्वामींच्या जीवनातील अनेक प्रसंग आपल्याला प्रेरणा देतात. चोळप्पांची निष्ठा. चोळप्पा हे स्वामींचे अनन्य भक्त होते. अनेकदा लोक त्यांच्यावर टीका करत, पण स्वामींनी नेहमी त्यांच्या निष्ठेचा सन्मान केला. त्यातून आपल्याला निस्वार्थ भक्ती शिकायला मिळते. अहंकाराचे मर्दन. अनेक विद्वान आणि श्रीमंत लोक स्वामींकडे अहंकाराने येत. स्वामी त्यांच्या कृतीतून त्यांचा अहंकार क्षणात उतरवतात. त्यातून आपल्याला नम्रता हा गुण शिकायला मिळतो. रोजच्या जीवनात स्वामी समर्थांचा संदेश कसा वापरावा? स्वामींचा संदेश प्रत्यक्ष जीवनात उतरवण्यासाठी या काही कृती करा. कष्टाला भक्तीची जोड घ्या द्या. कोणतेही काम करताना ते स्वामींचे काम आहे असे समजून प्रामाणिकपणे करा. गरिबांची सेवा, अन्नदान आणि गरजूंना मदत करणे हीच खरी स्वामी सेवा आहे. सकारात्मक दृष्टिकोन: प्रत्येक घटनेत काहीतरी चांगले दडलेले असते, हा सकारात्मक भाव ठेवा. नित्य उपासना: रोज सकाळी किंवा संध्याकाळी स्वामीसमोर दिवा लावून शांतपणे बसणे आणि कृतज्ञता व्यक्त करणे. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते. निष्कर्ष: स्वामी समर्थांचे विचार आपल्याला केवळ संकटातून बाहेर काढत नाहीत, तर एक उत्तम माणूस म्हणून घडवतात. हम गए नहीं, जिंदा है. मी गेलो नाही, मी जिवंत आहे, हे त्यांचे आश्वासन आजही प्रत्येक भक्ताला कठीण प्रसंगात बळ देते देत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक. धन्यवाद. भेटूया पुन्हा पुढे नवीन व्हिडिओ.